तर भावांनो, परत आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आणि आज आपण चाललोय, महागणपतीचं आगमन आहे कोल्हापुरात, म्हणजे सगळ्यात पहिलं आगमन असते गणपती, तिकडे चाललोय. आणि कान्हा चाललाय बघा. आणि आता आपण चाललोय डायरेक्ट कोल्हापुरात आणि सगळ्यात पहिला गणपती कोल्हापुरात त्यांचा येतोय. मागच्या वर्षी मी सुरतला झालेलो आणि सुरतला जाताना का नाही, हा बाई, आता का नाही डाएट करून आले, त्यामुळे जरा हे व्हायला असं कसं व्हायले. तर मागच्या वेळी मी सुरतला चाललेलो का नाही, तर गाडीत असं नुसतं गोपुरं काढलेलं बाहेर आणि सगळी वाढाली सांगून नुसतं Shevat re Shevat re करायली. एवढं भारी वाटालतं खरोखर, म्हणजे भारी वाटलं, एवढी पब्लिक आपल्यापाशी आहे. त्यामुळे आता मी आणि शुभमला जाय दोघं जण चाललंय, बाकीची सगळी कामात लागले, त्यामुळे कोणाला घेऊन चाललं नाही. त्यामुळे गडबडीत जायचं, आता व्हिडिओ करायचं मस्त वेगळी आणि बघूया ब्लॉग कसा असणार शेवट. पण डायरेक्ट गेल्यानंतर व्हिडिओ दाखवतो म्हणे. त्यामुळे व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करत जावा, कमेंट करत जावा, जाताना भावाला शेअर तेवढं करत जावा. आणि कंटिन्यू ब्लॉगिंग येणार. ब्लॉग 2-3 पाठीमाग पेंडिंग आहे, माझं एडिटिंग करायचं होऊन झाले आणि मग स्टोरेजचे प्रॉब्लेम व्हायले. त्यामुळे मी आता भावानं खरोखर सांगतो, मोबाईल एकतर अपग्रेड करणार आहे, नाहीतर उगाच मोबाईलला ढिगबाला पैसे घालण्यापेक्षा एक काम करू शकतोय मी, हार्ड डिस्क घेऊ शकतोय बारकी 1 TBची आणि ह्याला 5 ते 6 हजार रुपये खर्च करून ह्याचं बॅटरी चेंज करू शकतोय. कसं करू शकते सांगा कमेंटमध्ये, त्या हिशोबाने आपण बघूया. तर आता विषय काय झाला माहिती आहे काय, एकदमच थांबा मास्क घालतो. तर विषय काय झाला माहिती आहे, एकदमच सौरभला फोन केला, भावा कंपनीत आहेस कुठं आहेस, सॉरी मी म्हटलं कुठं आहेस, म्हणजे म्हणलं कंपनीत आहे. भावा म्हटलं कोल्हापूरला जाणार आहे आगमन सोहळ्याला, येणार काय? म्हणून अरे भावा येणार की म्हणलं, आलोच म्हटलं कंपनीत न्याला डायरेक्ट. आता मी आणि शुभमदा इकडनं डायरेक्ट जाणार, कंपनीतनं डायरेक्ट उचलणार आणि जाणार डायरेक्ट कोल्हापुरात. सौरभापाशी गेल्याच व्हिडिओ करतो. चला आता बरोबर आम्ही सौरभ त्यांच्या कंपनीमध्ये आलोय आणि सौरभ आवराला आहे बघा तिथं. तर कॅमेरा कसं काय सौरभ आवराला आहे. मग आम्ही पण आणि बरोबर मला म्हणालाय पाऊस घेऊन झालायस काय, पाऊस चालू झालाय बारीक. तर काय अडचण, पाऊस पडून दे काय पण पडून दे, भावा आपण जायचं. चला जाऊया.
गाडी आहे की तू?
सौरभ आवरलाय बघा आता. चला कमी होते, चल पुढे. हं? येणार आहे का? चला की. अहो काम काय आयुष्याला लागले जाऊया चला. त्या तऱ्हेने आमची सवारी निघाल्या. पाऊस आलाय कारण पण सुट्टी द्यायचं नाही, जायचं आपण. सौरभ म्हटलं किती काम करतो बाबा, काम काय आयुष्याला लागले, हे एन्जॉयमेंट परत येते काय वर्षात एक दिवस आपल्याला काढायला येत नसेल तर मग काय उपयोग आहे? होय, बरोबर आहे. मग काय जायला लागतंय, त्याशिवाय पर्याय नाही. तर भावांना आता इथं आम्ही आले, तर विषय तर असा झालाय, मला ओळखतील तिकडे डिगीबाला, म्हणून आम्ही इकडल्या साईडला येऊन थांबले. आता गर्दी व्हायला भरपूर आणि 5चं टायमिंग दिली खरं, पण आता वाजणार 6 6:30 वाजतील मला वाटाले. त्यामुळे आज संध्याकाळी जाणार आपण इथनं घरला असं मला वाटाले. कितीला संध्याकाळीच ना, त्यामुळे बघूया आता कसं काय काय करता येते. आता इथं निवांत बसून आता मी वेट करलो आणि केस पूर्ण वाट लागल्यात, चालायचं थोडं आता. हो ना, आता आम्ही इथं आलोय काय, मी आता हळू बोलालोय कारण की मला इथं लई जण ओळखणार, त्यामुळे मी लय हळू बोलालोय. सौरदा पण आल्यात. आता गर्दी किती झाल्या बघा नुसता तुम्ही इथं, ही गर्दी झाल्या, दाखवतो तुम्हाला.
आत्ताच गर्दी ढीग झाल्या आणि थोड्या वेळानंतर गर्दी वाढणार, लई म्हणजे लईच. मास्क लावली कारण की इथं ओळखतात भरपूर जण, त्यासाठीच, नाहीतर मग काढून केलो असतो निवांत. कधी आला वाटतं गर्दी करतात हळूहळू, त्यामुळे सगळी पुढे झालेत म्हणून मी पण पुढे झाले बा. गर्दी बघा, गर्दी बा, गर्दी गर्दी ठीक आहे, ठीक. नुसता जरा सूट द्यायची पुरसत तेवढ्यात लई गर्दी करायला ठीक. मला गर्दी वाय का झाली आता गेल्यात.
सर्व कार्यकर्त्यांना परत एकदा सूचना आहे, हा काय तमाशाचा फड नव्हे, आगमन आहे.
<laughs> तमाशाचा फड नाही म्हणाल्या.
त्याचं पालन करणे सर्व पावित्र्य राखणे.
कोण ऐकत नाहीत, किती जरी काहीतरी बोललं तरी कोण ऐकत नाहीत. आज ढोल ताशा पण चालू झाले, आता 2 मिनिटात वाजवायला चालू करतील. आवाज आले का? आवाज पाठीमागचा तुम्हाला बरोबर दाखव थांबा. इथनं दिसत नसेल कारण मी पाठीमागच्या साईडला थांबलो. गर्दी एवढी केली की काहीच दिसत झाले, तरी पण तुम्हाला जेवढं दाखवायचं तेवढं दाखवाले मी.
पुढे तुम्ही मित्रांनो, पुढे मागे कडे जाऊ या, पुढे जागा आहे इकडे, या इकडे, पुढे जागा आहे अजून, या इकडे.
हो का वैटू पडला नाही? बोलाय मग काय डब्बर टाकले, जब्बर टाकले. मास्क लावतो जरा. जाम जाम वाजवले, जाम म्हणजे जाम. चला पुढे जायला लागतं, चला पुढे जायला आलोय आणि आता इथे चालू झाले आणि एक मला वाटतं अजून एक अर्धा तास लागेल, त्यावेळी गणपती येईल बरोबर. तोपर्यंत तुम्ही यांनी झांज पथक बघा. आता मला दाखवायला येईन झाले, नंतर ऑल ओव्हर वरच्या साईडला ज्या टाइम ड्रोन शॉट घेतो नंतर दाखवतो. तर आता तोपर्यंत झांज पथक बघा.
लोहार साहेब,
कसलं भारी वाजवलं बघा.
हायवे जाऊ द्या जरा. पुढे कुठे जाम आहे बघा, पुढे कॉल द्या, पुढे कॉल द्या, कुठे जाम आहे बघा, गाड्या चालू द्या.
आता काय झालं मध्ये एकदमच बेस पडला आणि एकदमच वाजायला चालू झालं. असला ठोका असला खतरनाक पडालाय. आता काय सांगू तुम्हाला, माझ्या आता 13% चार्जिंग राहिले मोबाईलमध्ये. ज्यावेळी केव्हा आपण करू ते चार्जिंगची मोबाईल काय तर बॅटरी हेल्थ प्रॉब्लेम झाले, त्यामुळे चार्जिंग सारखं प्रॉब्लेम आले, त्यामुळे मी काढून झाले मोबाईल जास्त. त्यामुळे समजा मोबाईल अपग्रेड करणार आहे, त्यानंतरच मग काढणार. आता काय काढत बसत नाही, आता काय काढत बसत नाही जास्त. भावाकडे चार्जर होतं, मला बरं पडलं, त्यामुळे केबल पण हीच होती, त्याचा पण आयफोनच आहे वाटतं. त्यामुळे मला लगेच चार्जिंग मिळालं, त्यामुळे बरं पडलं. कारण की माझं पॉवर बँक सापडून डायरेक्ट आलतो, लई करायचं नाही म्हणून करून एकदम मोबाईलचं चार्जिंग काय तर उतराले, काय तर प्रॉब्लेम झाले त्यामुळं. तर भावानं आपल्याला आता मदत केला बघा. भावाने पण आता व्हिडिओ केल्यात आणि म्हटलं मग भावासनी म्हटलं की मला एअरड्रॉप कर म्हटलं, म्हटलं करतो म्हटला, त्यामुळे आता लगेच एअरड्रॉप करून गेले बा आम्ही.
या भावाला पण घ्या जरा.
तो आयडी सांगा भावानं, मेन्शन मारतोय.
सिनेमॅटिक आयडिया भावा.
चालेल चालेल. हे व्हिडिओ आहेत, हे मी आता एअरड्रॉप करून घेणार आहे बघा. तर विषय असा झालाय, मला काय व्हिडिओ घ्यायला येईना, मित्राला वरती उचलले आणि तो शूट मारायला. अरे अरे जा वरती जा अजून.
इथं थांब, उभा होतो थांब.
हा, जा जा वरती जा, वरती जा, वरती धरतो जा तुला, मार मार. आणि हे कसं गेला बा वरती आता. मला काय शूट मारायला, मला धरायचं म्हटलं माझं वजन जास्त आहे. मग काय आता कसं दाखवाय तुम्हाला, तुम्ही तर गेलाय वरती शूट. वाट पब्लिक बघा नुसता, पब्लिक दिसायला काय खतरनाक. फोकस मार फोकस. हा कधी असं शूट आहे बघा. भावानं व्यवस्थित, भावानं वरती जाऊन शूट घेतलाय त्यामुळे काय अडचण नाही. आता मला काहीच करले नाही झाले ब्लॉग शूट, तरी पण मी त्यातनं करालोय, पर्याय नाही. जेवढं जेवढं मला करता येईल तेवढं मी करालोय, त्यामुळे काय अडचण नाही. आणि तुम्हाला नाही आता की वरच्या साईडला ड्रोन दाखवतो किती फिरायला. इकडं आहे 3 4 5 6 7 8 9 10 10 12. खरोखर वाईब वेगळ्या, जरा आम्ही बाहेरल्या साईडला आहे, तर जरा आज जायला पाहिजे. माझा स्ट्रगल मात्र लई आहे. पुढे गर्दी करायला त्यामुळे काहीच जायला नाही झाले, तरी पण ज्यातनं जेवढं तुम्हाला दाखवायला दाखवतो तेवढं मी दाखवायलोय, त्यात काय अडचण नाही.
जाऊ त्याला खाली.
हे काय काय ड्रोन बघा की नुसता मुंग्या बेरल्यात, मुंग्या बेरल्या ड्रोनवर.
हो काय नाव आठवना मला.
Shevat re, Shevat re.
Shevat रे, Shevat re.
काय काय अरे काय काय
चला, वाहतूक चालू ठेवा. ही गर्दी मागे घ्या, गर्दी मागे घ्या, वाहतूक चालू ठेवा.
आता मूर्ती जरा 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 पुढे आली आणि आता परफेक्ट मूर्ती दिसते बघा तुम्हाला.
चला, गाडी पुढे घ्या, ही गाडी पुढे घ्या, ही गाडी पुढे घ्या, जाऊ द्या पुढे, गाडी पुढे जाऊ द्या.
मूर्ती दिसायला पाठी पाठी मग सरकार त्यामुळे काहीच करले नाही ब्लॉग, त्यामुळे असा विषय झाला. तर तेवढेच चालणार होता, काय करायचं, ढकलून देत आता, काय पर्याय नाही. एकमेकाला ढकलाले. मूर्ती पण आता व्यवस्थित दिसत्या.
वायर बघा. Okay sir, wire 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 wire.
शेंगराची गिरी काय करायचं लाग. इकडे येत येत कवा पाठीमागं कळालंच नाही. आयला पुढं होतं इथं आणि आता येत येत केवढ्या पाठीमागे आले बघा, कळालं पण एवढ्या लांब कवा आलो. तर मूर्ती खतरनाक दिसाली हा, काय पण म्हण. पुढे पोलीस मार्ग झाले भावांनो, आता मी पण जाणार आहे घरला. लास्ट तुम्हाला एक झलक दाखवतो आणि त्यानंतर मग ब्लॉग एंड करतो. हे बघा. आणि पाठीमाग मित्र पण गाठपट्यात वहिनी. आता मास्क काढून फिरायचं म्हणजे अवघड होते, त्यामुळेच मास्क काढून झाले, एवढाच विषय. आणि आजचा ब्लॉग भावाने इथेच एंड केला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाताना भावाला फॉलो तेवढं करा. आणि कसं वाटलं सांगा. जरा व्यवस्थित करायला मिळालं नाही व्हिडिओ, कारण की खालच्या साईडला तो गर्दी असते त्यामुळं. तरी पण ज्यातनं जेवढं मला दाखवलं तेवढं दाखवले. तो ब्लॉग लगेच येणार आहे उद्या, त्यामुळं जस्ट वेट अँड वॉच.
हे खानदानी कलर मी दिसायला काळा, नादी लागू नको माझ्या तू बाळा.